शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, नऊ आठ दोन हजार चोवीस. शेतकरी मित्रांनो, बाजार समितीमध्ये बीटच्या आवकेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ सुरूच राहिली, तसेच मक्याच्याही आवकेमध्ये वाढ पाहायला मिळाली. बीटचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात घसरले, मक्याचेही बाजारभाव रिवर्स झाले. तसेच कोबीच्या आवकेमध्ये मोठी घट पाहायला मिळाली. कोबीची आवक घटून बाजारभाव स्थिर राहिले. आज नागपंचमी असल्यामुळे परचुटन कॅरीबॅग मालामध्ये आवक कमी राहिली. वजनी मालाची आवक मोठ्या प्रमाणात राहिली. वजनी मालामध्ये बीट, मका, फ्लावर यांची आवक यांची आवक मोठ्या प्रमाणात राहिली. इतर भेंडी, गवार, काकडी, दुधी, कारले, वाटाणा अशा अनेक किरकोळ प्रकारच्या तरकाऱ्यांमध्ये नागपंचमी असल्यामुळे आवक कमी प्रमाणात राहिली. Super quality V I P मका एकशे चाळीस रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी भेंडी चारशे अकरा रुपये दहा किलो. मीडियम क्वालिटी भेंडी तीनशे सत्तर रुपये दहा किलो. मीडियम क्वालिटी चवळी तीनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. राजमा तीनशे सत्तर रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी दुधी दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. मीडियम क्वालिटी फरशी तीनशे पंचावन्न रुपये दहा kilo. Super V I P quality गवार आठशे रुपये दहा किलो. मीडियम क्वालिटी गवार सहाशे रुपये दहा किलो. तिखट काळी मिरची चारशे रुपये दहा kilo.
माल टॉपर आहे हो.
Super V I P quality bit एकशे ऐंशी रुपये दहा किलो. कुठली बीट आहे भाऊ ना?
शिक्रापूर शिक्रापूर.
शिक्रापूर. शेजाव काढली का विरळून काढली? विरळून काढली का? मीडियम क्वालिटी बीट शंभर रुपये दहा किलो. शेतकरी मित्रांनो, ही बीट ओले असल्यामुळे हिचे बाजारभाव कमी झालेत. Super V I P quality bit एकशे ऐंशी रुपये खपतात कोरड्या असलेल्या. गोळा बीट ऐंशी रुपये दहा किलो. बुगी बीट एकतीस रुपये दहा किलो. बदला बीट वीस रुपये दहा किलो. पोपटी मिरची मीडियम क्वालिटी तीनशे पन्नास रुपये दहा किलो. लो क्वालिटी मका ऐंशी रुपये दहा किलो. मीडियम क्वालिटी गोळा बीट साठ रुपये दहा किलो.
सफेद काकडी सुपर क्वालिटी एकशे ऐंशी रुपये दहा किलो. हिरवी काकडी सुपर क्वालिटी एकशे ऐंशी रुपये दहा किलो. कोबी मीडियम क्वालिटी एकशे पस्तीस रुपये दहा किलो.
लागला फोन वय.
भुईमुग शेंगा सुपर क्वालिटी सातशे पन्नास रुपये दहा किलो.
लागला ना.
बाबा, काय भाव झाले शेंगा?
साडेसात सातशे
कोणतं गाव? कोणतं गाव?
हो टेम आहे.
खवट्या माई. काय भाव झाल्या?
साडेसात तुम्ही ऐकलं ना?
सातशे एक्कावन्न. सुपर फ्लावर दोनशे अकरा रुपये दहा किलो.
हे बघ दोन.
मीडियम क्वालिटी फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो.